सकाळी 8 वाजता.
तुला काय म्हणलं होतं काल रात्री? साक्षीच्या बाजूला मी बसत होतो.
अरे येडा गिडा आहे का तू?
उठ पटकन.
मी 6 वाजता लॅबमध्ये येऊन बसलो अभ्यास करण्यासाठी.
प्रश्न किती वाजता येऊन बसला त्याचा नाही. साक्षी बसली, साक्षीच्या बाजूला मी बसणार.
अरे तुला सांगितलं ना, मी त्या कॉर्डिनेटरला बोललो, ते बोललं आमच्याकडे रिझर्व्ह सीट नाही, सगळे अनरिझर्व्ह आहे.
मग त्या
सकाळी जो पहिला येईन तोच बसन.
कोऑर्डिनेटरच्या सीटवर जाऊन बसतो, मला काही घेणं देणं नाही. साक्षीच्या बाजूला मागच्या 3 वर्षापासून मी, तू शांत बस साक्षी, आम्ही चाललो ना आमचं बोलणं.
अरे मी पैसे भरले 1500 रुपये, येडा गिडा आहे का तू?
मग मी काय चाराने भरलेत का तिथं? फुकटात येऊन बसतो का मी इथं? मी पैसे मागच्या 3 वर्षापासून पैसे मी भरतो इथं.
आपण नियमाला फॉलो कर ना तू. असं कसं कधी बा कुठं पण बोलतो तू?
नियम मला शिकवू नको, नियम मला शिकवू नको तू, आला का लक्षात?
हे बघ, मी ते कॉर्डिनेटर काय आहे ते बोलून घेईन, मला बाकीच माहित नाही, तुझ्या सांगतो मी.
मागच्या 3 वर्षापासून तू इथं येऊन बसायलाच कसं काय?
असं मग येडा आहे का?
तू परवा आला, तू इथं बसायला.
अरे पण तुला काय प्रॉब्लेम?
तू
साक्षी माझ्या गावची, ती माझ्या शेजारी बसणार नाही तर नाही बसणार, तुला काय प्रॉब्लेम आहे?
गावची आहे, गावात जायचं, गावातल्या मंदिरात बस, वड्यात जाऊन बस, पांदीत जाय, कुठे जाय, इथं मी बसणार. मागच्या 3 वर्षापासून मी काय सांगायला तुला, मी बसायलो.
मला काय माहित नाही, मी वाद घालायला आलं नाही तुझ्याशी, बघू.
हे तू शांत बस.
सकाळी 8:45 वाजता.
तू काय सांग ना त्याला.
पवन, तो माझा फ्रेंड आहे. गेली आम्ही 3-4 वर्ष झालं सोबत अभ्यास करत आहोत. तू असं चिडचिड नको करूस बसण्यासाठी.
असं कसं चिडचिड न करू? अरे मी बसलो सकाळी येऊन, मला कॉर्डिनेटर काय बोललो होता माहिती का? तुम्ही 1500 रुपये फी भरली ना, आमच्याकडे कोणताही सीट रिझर्व नाही, तुम्ही कुठं जाऊन बसा म्हणणे.
हं.
मी बसलो तुझ्या शेजारी येऊन.
तसं हो पवन, तुझं बरोबर आहे, पण तोही फ्रेंड आहे माझा आणि आम्ही गेले पुण्यात 3-4 वर्ष सोबत अभ्यास करत आहोत.
मी तू त्याला काही प्रॉब्लेम आहे? तुझ्या शेजारी बसलो ना येऊन.
हो, पण तोही बसतच आहे ना. आता मी तरी काय करू? त्यालाही काही बोलू शकत नाही आणि तुलाही काही बोलू शकत नाही.
अरे पण तू काहीतरी तू त्याला सांग ना, तो लगे मारण्याच्या आणि धमक्या देतो. मग मी बी लय मोकार आहे बरं का, माझ्या मास्टर माइंड कराटे झालेले आहे.
नाही पवन, शांत हो.
तू
सकाळी 10 वाजता.
ते जे आले ना काल, ते त्यानं जेवढे पैसे भरले असतील त्यांना सरळ सांगून दे का आमच्या अभ्यासिकेमध्ये जागा नाही, पॅक झालेली आहे, ते मला अभ्यासिकेत नको. कारण पुन्हा जर मग हात उचलला, मग कडं 200 ग्रामचे त्याच्या टकुऱ्यात जर बसलं तर पुन्हा काही खालीवर व्हायचं, त्यामुळे मला त्या अभ्यासिकेत नको. साक्षीच्या बाजूला बसायला ते, साक्षीच्या बाजूला मागच्या 3 वर्षात कोणी नाही केली हिंमत तिच्या बाजूला बसण्याची.
अरे तिच्या बाजूला बसू बसू तर तो जिंदगी गेली की वायर.
जिंदगी मई जाईल नाही तर मया सगळ्या 7 पिढ्या मी फुकून टाकेल तिच्या नादात. ते आमचं आम्ही पाहून घेऊ काय आहे तर. पण ते पोरगं मला साक्षीच्या बाजूला बसलेलं नकोय, नकोय. त्याला जर इतका त्रास होत असेल, त्याला जर तिथंच बसायचं असेल तर ती सीट त्याला घेऊन जाय म्हणा, तिकडं रस्त्यावर जाऊन कुठे जाऊन तू अभ्यास कर म्हणा, पण साक्षीच्या बाजूला बसायचं नाही. मी तुला सांगालो.
सकाळी 11 वाजता.
मी काय म्हणलो होतो, आपली जी अभ्यासिकेमधली जागा आहे तुझ्या बाजूला 3 वर्षापासून कोण बसते?
हं.
मी बसतो.
हो.
आता परवा परवा ते आले पोरग बसायला मागं, मग तू त्याला म्हणायला पाहिजे ना बसू नको म्हणून.
तो माझ्या गावाला आहे, तो माझ्या आईबाबांना ओळखतो, तो बोलू शकतो डायरेक्ट त्यांना.
अरे पण आपली मैत्री वेगळी आहे ना.
हो, पण तो नाही ऐकत. तो आता सध्या गावाकडून नवीन आलाय पुण्यात जीवन.
मग मी त्याला कोपच्यात घेऊ का त्याला?
त्याला घे, तुला काय करायचं ते कर, तुम्ही दोघं काहीही करा.
नाही, कसं आहे हे बघ, तुझ्या बाजूला दुसरं कोणी बसलेलं मला सहन होत नाही, माझा अभ्यास होत नाही.
हो, मलाही तुझ्या बाजूला बसायला आवडते, पण त्याला मी काही बोलू शकत नाही.
मग आपण दोघांनी अभ्यासिका बदलायची का नाही? तर मग तू मला सांग, माझे पोर
तो माझ्या बाबाला बोलेल अभ्यासिका बदलली तर.
दुपारी 1 वाजता.
अहो सर, तुम्ही काय म्हणले होते? आमच्याकडे रिझर्व्ह सीट नाही, 1500 रुपये भरायचे, कुठं पण जाऊन बसायचं.
हा काय?
मी सकाळी 6 वाजल्यापासून येऊन बसलो तिथं. ते पोरगं येऊन माझ्यासोबत किती वाद घालायला लागलो, हानीनन मारीनन. त्याला सांगा ना समजून, तुमचं काम नाही का ते सांगायचं? मी माझ्या मैत्रिणीसोबत कामं खटली, ती माझ्या मी त्याच्या शेजारी बसतो, अभ्यास करतो मी त्याला.
अरे अरे तिच्या पायी त्याचे 3-4 वर्ष गेलेत का? तू कुठं तिच्या नादाला लागतो अजून? तू मैत्रीण फित्रीण दुसरं सीट बस कुठं पण. अभ्यास कमी आणि तुमचे भांडणं जास्त असतात रोज एक जणाचं काहीतरी.
ते मला काही माहित नाही, मी त्याच्या शेजारी नाही, मी त्याचं मुडकं गिंडकं फोडीन तुम्हाला.
काय घातलं लई सावजी मटण खाल्लंस काय की तू फोडीन आणि मारीन. जा बस तिथे, सांगतो मी त्याला.
2 वाजता.
हे बघ साक्षी, तुला सांगतो, तो काही अभ्यास वगैरे करत नाही. त्याला 3 वर्षापासून तुझी प्रिलिम पण पास नाही झाला आणि तू त्याच्या नादाला लागली.
तो त्यांनी 3-4 मेन्स दिल्यात, एक मॉक इंटरव्ह्यू पण दिला आहे ना.
आपण सोबत अभ्यास करू ना. अरे काही नाही, तुला फेका आणतो ते सगळ्या, तुला माहिती आहे का?
हो का? मला तर खूप सांगत होता आलेला, मी इतक्या मेन्स दिल्या, मी इंटरव्ह्यू दिला, मी हे केलं, मी ते केलं.
काही नाही, मी सगळं, अरे तुला माहिती आहे का, मी माझ्या मित्राकडून सगळी इन्फॉर्मेशन काढली त्याची. चुत्यात काढतो तुला तो, माझं हे झालं ते झालं, काही नाही केलं त्यांनी.
माझं ना तर डोकं बंद पडलंय बघ, मी काय करू, मला काहीच कळत
ऐक साक्षी, आपण काय करू, तुला नाही येतं ना, आपण रूमवर जाऊन मस्त अभ्यास करू. तू येते का?
नाही.
अरे चल माझ्यासोबत, तुला सांगतो मी, रूमवर मस्त ग्रुप डिस्कशन करू आपण.
नाही, नको नको मला, नको नको नको, ते नको मला, इथंच बस.
दुपारी 4 वाजता.
हा काय रे तू?
सर ते दोघं आपापसात भांडतात बसायच्या जागेवर ते.
अरे मग तुम्ही दुसरीकडे बसा मग.
तोही बोलतो माझ्यापाशी बसायचं आणि तोही बोलतो माझ्यापाशीच बसायचं, दोघंही जण.
मग तुला कोणापाशी बसायचं नेमकं?
मला दोघांपाशी नको सर, मग त्यांना दुसरीकडे चेंज करा त्यांच्या सेट.
का बरं?
नको मला दोघंही नको.
अरे यार तुमच्या राड्यात आमच्या लायब्ररीची जाईल ना सगळी पण.
नाही सर, तुम्ही बघा, तुम्ही काहीतरी करा, पण ते दोघंही नको मला. एक तो माझ्या गावाला आहे, तो माझ्या आईबाबांना ओळखतो, आणि जो दुसरा आहे तो माझ्यासोबत 3-4 वर्ष झालं अभ्यासही करतो आणि ग्रुप डिस्कशनही करतो.
त्या मग काय तू खुर्ची काय आता इथं लावू का काय?
नाही सर, नको मला.
काय रे सर तिकडे ते बॉटल ठेवते इथं.
सर तुम्ही बी ना.
संध्याकाळी 5 वाजता.
थोडा टाकू अनिल, थोडा टाक, घे ना.
साक्षी, वा, तुम्हाला काय म्हणली होती?
जीवन घे ना, चहा घे ना जीवन.
हा, तुम्हाला काय म्हणली होती? पाणी पिऊन येते आणि याच्यासोबत चहा.
पवन चहा घे.
काय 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 शोभतंय साक्षी तुला, काय शोभायले, काय चहा, वा.
नाही जीवन, जीवन नाही, चहा घे ना, चहा घे ना जीवन. नाही नाही पवन, नाही पवन, पवन चहा घे ना, चहा घे पवन.
तुला तुझ्या पप्पांना 100 सांगणार मी आज.
काय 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 लाज वाटू दे का जरा, लाज वाटू दे.
अरे जा घरी.
चहा प्यायले तू इथं याच्या संग, माझ्या संग आता चहा प्यायलता की का 5 मिनिटं आधी तू?
जीवन असं काही नाही, जीवन जीवन असं काही नाही सर.
काय काय ना?